नवीन वर्षातील पहिला गुरुपुष्य योग हा 25 जानेवारीला आहे. 25 जानेवारी 2024 गुरुवारी गुरुपुष्य नक्षत्र आहे. तर गुरुपुष्य नक्षत्र हा योग हा अतिशय शुभ समजला जातो. असं म्हणतात की गुरुपुष्यामृतच्या मुहूर्तावर जर का सोनं खरेदी केलं तर ते सोनं मोडण्याची वेळ कधीही आपल्यावर येत नाही किंवा सोन्याला सोनं लागून आपल्या घरामध्ये सोनं हे येत राहतं, घरामध्ये भरभराट होते. तर असं ह्या गुरुपुष्यामृतच्या मुहूर्ताचं महत्त्व आहे. त्याचा जो मुहूर्त आहे, शुभ वेळ आहे, तो 25 जानेवारी 2024ला सकाळी 8:16 सुरू होतोय आणि 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:28 आपलं गुरुपुष्यामृतचं जी वेळ आहे, मुहूर्त आहे, तो संपतोय. म्हणजे पूर्णतः आपल्याला जवळपास एक अखंड दिवस आपल्याला गुरुपुष्यामृतसाठी मिळणार आहे. असं या दिवशी तुम्ही कोणतीही नवीन वस्तू ही खरेदी करू शकता, कारण हा मुहूर्त हा शुभ आणि पवित्र समजला जातो. या दिवशी तुम्हाला एखादी पूजा किंवा काही सेवा सुरुवात करायची असेल, पारायणाला वगैरे एखादं व्रत चालू करायचं असेल तर तुम्ही या दिवशीसुद्धा हे व्रत चालू करू शकता, कारण गुरुपुष्यामृत हा आपल्यामध्ये अतिशय पवित्र आणि एकदम चांगला मुहूर्त समजला जातो. आणि या 25 जानेवारीला तर गुरुपुष्य नक्षत्रासकट अनेक विशेष योगसुद्धा तयार होत आहे. आणि या दिवशी काही शुभ गोष्टी जर का तुम्ही घरी आणल्या तर माता लक्ष्मी ही तुमच्यावर कायम प्रसन्न राहील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी पौष पौर्णिमेसह अनेक अद्भुत योग बनलेले आहेत. इतके योग अनेक वर्षांनंतर एकत्र होत असल्याचं मानलं गेले. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग यासोबत गुरुपुष्यामृत योगसुद्धा तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि चंद्र या देवांची जर का आपण पूजा केली तर त्याचं शुभ फळ आपल्याला प्राप्त होतं. आणि यासोबतच या दिवशी आपल्याला काही गोष्टी घरात आणायचे, त्यामुळं त्या व्यक्तीला कधीही आर्थिक तंगीचा सामना हा करावा लागत नाही. तर 25 जानेवारीला नेमक्या कोणत्या गोष्टी आपल्याला घरामध्ये आणायच्या आहेत की त्या शुभ आहेत ते जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर या दिवशी सोनं खरेदी करतात, पण सोनं हे प्रत्येकालाच खरेदी करणं होईल हे आपण सांगू शकत नाही, कारण सोन्याचे भाव हे दिवसेंदिवस वाढत जातात. तर आपल्या क्षमतेनुसार एक 10 रुपयाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी की माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे ती सगळ्यात महत्त्वाची तुम्ही आणू शकता. आणि आणखीन एक दोन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हळद या दिवशी आणू शकता. तुम्हाला माहीत आहे की घरामध्ये कुठलंही शुभ कार्य असेल तर आपण हळदीचं लेपन आपल्या उंबऱ्याला करतो घराच्या, कारण हळदीचा जो सुवास असतो तो माता लक्ष्मीला प्रिय आहे. लक्ष्मीला तो सुगंध आकर्षित करतो आणि हळद ही लक्ष्मी स्वरूप मानली गेलेली आहे. हळद घरातली संपता कामा नये. आपल्या घरामध्ये कधीही असं व्हायला नको की घरामध्ये अजिबातच हळद नाही आहे.
आणि घरातली पूर्ण हळद ही संपून गेलेली आहे, असं कधीही करायचं नाही आहे. तर या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी शिल्लक असेल तरी किमान 10 रुपयाची का होईना हळद घरामध्ये विकत आणायची. लक्ष्मी स्वरूप आहे, कारण सोन्याचा रंगसुद्धा पिवळा आणि हळदीचा रंगसुद्धा पिवळा आणि सोन्या इतकंच महत्त्व हे हळदीला आहे. त्यामुळं नक्की तुम्ही किमान 10 रुपयाची हळद घरामध्ये आणा, तुमच्यावर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या दिवशी जर का चांदी खरेदी केली तर चांदी जर का खरेदी केली तर तुमचा चंद्रमा ग्रह जो आहे कुंडलीतला तो अधिक मजबूत होतो. यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक संपत्ती येण्यास सुरुवात होते आणि तुमच्यावर जे संकट आहे कुंडलीमधलं किंवा ग्रहांमधलं काही संकट असेल ते चंद्रमामुळे जर का होत असेल त्रास काही, तर तुम्हाला चंद्रबल वाढतं. त्यामुळं गुरुपुष्यामृत दिवशी तुम्हाला सोनं खरेदी जमलं नाही तर चांदी खरेदी करा. मागाशी सांगितल्याप्रमाणे हळद. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता, तुम्ही या 25 जानेवारीला हरभऱ्याची डाळ खरेदी करू शकता, कारण ती गुरुशी संबंधित आहे. असं केल्यामुळं तुमच्या कुंडलीतील जी बृहस्पतीची स्थिती आहे ती मजबूत होते आणि त्यामुळं माता लक्ष्मी देखील तुमच्यावर खूप प्रसन्न होते. तर त्यामुळे तुम्ही चण्याची डाळसुद्धा खरेदी करू शकता. या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादं वाहन आणू शकता, खरेदी करू शकता. घर किंवा कोणत्याही प्रकारची संपत्ती या दिवशी खरेदी करणं हे खूप फायदेशीर आहे. तर या दिवशी तुम्ही धार्मिक पुस्तकं, देवी देवतांचे चित्र, मूर्ती, एखाद्या पूजेशी संबंधित तुम्ही एखादी गोष्ट या दिवशी खरेदी करू शकता. जर का तुमच्या घरामध्ये एखाद्या नवीन देवघरामधल्या देवीची मूर्ती तुम्हाला आणायची असेल तर गुरुपुष्यामृतसारखा दुसरा मुहूर्त नाही आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी गुरुपुष्यामृत दिवशी तुमच्या देवघराच्या संबंधित, पूजेच्या संबंधित सुद्धा एखादी गोष्ट खरेदी करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद, त्याचबरोबर चणा डाळ आणि शक्य होत असल्यास चांदी आणि तुमची क्षमता असेल तर तुम्ही नक्की सोनं या दिवशी खरेदी करा. गुरुपुष्यामृतचा जो मुहूर्त आहे अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी खरेदी केलेलं सोनं हे आपल्या घरामध्ये त्या सोन्याला सोनं लागून सोनं हे वाढत जातं असं म्हणतात. ज्यांना जास्त खरेदी करणं शक्य नाही त्यांनी किमान 1 ग्रॅम का होईना सोनं आणायचं. 1 ग्रॅम जमत नसेल तर एक सोन्याचा मणी जो की अर्धा ग्रॅममध्ये सुद्धा येतो, तर तो मणीसुद्धा तुम्ही सोन्याचा घरामध्ये आणून त्याची पूजा तुम्ही करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटत असेल तर हा व्हिडिओ इतरांबरोबर नक्की शेअर करा. तुम्ही जर का माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर आत्तापुरतं इतकंच, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.